आपलं प्रतिष्ठान या नामांकित संस्थेच्या वतीने कल्याण शहरातील स्वामीनारायण हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा चांगला प्रतिसाद लाभला. पोलीस निरीक्षक वाहतूक गिरीश बने यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन झाले. या शिबिराला माजी आमदार रवींद्र मिर्लेकर यांची उपस्थिती लाभली. आपलं प्रतिष्ठान या संस्थेचे अध्यक्ष अनिल काकडे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हे रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. तसेच या शिबिरामध्ये महिलांसाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपलं प्रतिष्ठान संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन केले जाते. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेकांचे जीव वाचले जावेत, अनेकांना रक्तदान करून पुन्हा जीवदान मिळावं या उद्देशाने आम्ही हे रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करत असतो, अशी अध्यक्ष अनिल काकडे यांनी प्रतिक्रिया दिली. आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनीही या रक्तदान शिबिराचा लाभ घेतला.
रक्तदान म्हणजे श्रेष्ठ दान या उक्तीप्रमाणे आज कल्याण शहरातल्या स्वामीनारायण हॉलमध्ये सकाळपासूनच रक्तदानाची लगबग सुरू आहे. आतापर्यंत अनेकांनी रक्तदान केलेलं आहे. महिलांसाठी सुद्धा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. अनेक अभिनेते या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित आहेत. ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम कल्याण शहरामध्ये सुरू आहे ते अनिलजी काकडे साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, किती रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, कोणकोणते कार्यक्रम आज आयोजित केलेले आहेत आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून?
गेले काही वर्षांपासून आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन करतो आहे आणि हे जवळजवळ आमचं 20 का 25 वेळाचं 25 वेळा 25वा हे जवळपास आमचं हे रक्तदान शिबिर आहे. आणि या रक्तदान शिबिरामध्ये आम्ही कोरोनाच्या काळापासून तसे आम्ही कोरोनाच्या आधी पण होतो, पण कोरोनाच्या काळाची जेव्हा लोकांना रक्ताची फार गरज होती, घरात सगळेजण बसले होते, अशा वेळेला थॅलेसेमियाचे जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना अडचण झाली होती. आणि मग त्याच्याकरता त्यावेळेचे मुख्यमंत्री जे होते माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आवाहन केलं होतं की रक्तदान करा. आणि मग मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी ज्यावेळेला आवाहन केलं की रक्तदान करा, त्यावेळेला आम्ही सर्वच जण बाहेर पडलो आणि मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केले. आजच्या दिवसात बघितलं तर सहसा बघितलं तर शनिवार रविवार हे सुट्टीचे दिवस असतात आणि आजचा आपला जो हा रक्तदान शिबिर जे आहे तो मंगळवारी आहे, म्हणजे ऑड दिवशी आहे. अनेक जण कामावरती गेलेले आहेत, तरी सुद्धा जी मंडळी 9च्या नंतर कामाला जातात तर त्यांच्याकरता आम्ही हा 8:30 वाजल्यापासून आता शिबिराचं आम्ही या ठिकाणी आयोजन केले. शिबिराला ऑड डे जरी असला, सुट्टीचा दिवस जरी नसला तरी सुद्धा एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी आहे. आणि अनेक जण सकाळी येऊन गेले. त्यामध्ये आमचे शिवसेनेचे उपनेते रवींद्र मिर्लेकर साहेब या ठिकाणी येऊन गेले, माजी आमदार. त्याच्यानंतर वाहतूक विभागाचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत गिरीश बने साहेब, ते या ठिकाणी येऊन गेले. त्यांच्या हस्तेच आम्ही या ठिकाणी उद्घाटन केलं सकाळी या शिबिराचं. त्याच्यानंतर आमच्या सुप्रसिद्ध अभिनेते राम माळी साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्याच्यानंतर सुप्रसिद्ध अभिनेते आमचे गणेश वाघमारे, हे इथंच माझ्या शेजारीच उभे आहेत गणेश वाघमारे साहेब, तर हेही सकाळी पण आले आहेत. आणि असं समजा की आज गणेश वाघमारे साहेबांना आम्ही विनंती केली होती की तुम्ही दिवसभर आमच्यासोबत राहा, त्याप्रमाणे आज ते बोलल्याप्रमाणे आम्हाला शब्द दिल्याप्रमाणे ते इथं रक्तदात्यांना प्रोत्साहन देण्याकरता या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. तर गणेश वाघमारे साहेबांचं आम्ही अभिनंदन करतो. त्याच्यानंतर 102 वेळा ज्यांनी रक्तदान केले ते सुरेश जोशी देखील या ठिकाणी प्रोत्साहन देण्याकरता आलेले होते, तर तेही येऊन गेले, त्यांनी प्रोत्साहन दिलं. त्याच्यानंतर मग आमचे हे सुरेश रेवणकर, हे सुरेश रेवणकर आहेत आणि यांनी 156 वेळा रक्तदान केलेलं आहे. तर हे देखील या ठिकाणी त्यांच्या ज्या पत्नी आहेत या ठिकाणी आहेत, उपस्थित आहेत, तर त्यांच्यासह रक्तदात्यांना प्रोत्साहन देण्याकरता म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यानंतर स्मार्ट सिटी जी आपली आहे त्याची CEO Pralhad Rode साहेब या ठिकाणी येऊन गेले. त्याच्यानंतर आमचे जे कार्यकारी अभियंता जे होते, स्मार्ट सिटीचे कार्यकारी अभियंता तरुण जुनेजा साहेब, ते देखील या ठिकाणी येऊन गेले आणि रक्तदात्यांना त्यांनी प्रोत्साहन दिलं. काही पोलिसांनी देखील या ठिकाणी येऊन प्रोत्साहन दिलं. आणि आमच्या कार्यकर्ते या ठिकाणी आहेतच, मदत करण्याकरता येतात. आता एक डॉक्टर पण या ठिकाणी आले, त्यांनी या ठिकाणी केले. म्हणजे सर्व स्तरावरचे जी आहेत व्यापारी, अभिनेते हे देखील या ठिकाणी रक्तदान करतायत. त्याच्यानंतर आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, आता शकुंतला राय मॅडम थोड्या वेळापूर्वी इथून निघून गेल्या, त्यांना काही अत्यंत महत्त्वाचं काम होतं म्हणून, तर तेही या ठिकाणी थांबल्या होत्या. आमचे हे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत कुमुदिनी देसाई मॅडम, तर ह्या देखील या ठिकाणी सकाळपासूनच आहेत आणि त्यांनी सांगितलं की मी सकाळपासून तर फार रात्रीपर्यंत या ठिकाणी थांबणार आहेत. कारण रात्रीपर्यंत जरी रक्तदान शिबिर नाही, रक्तदान शिबिर हे 4 वाजेपर्यंत आहे, पण 4 वाजल्याच्या नंतर कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातले जे खेळाडू आहेत त्या खेळाडूंचा ज्यांनी राष्ट्रीय पातळीवरती त्या कल्याण डोंबिवलीचं नाव कमवलं, ज्यांनी राज्यस्तरीय प्रावीण्य दाखवलं, तर असे काही खेळाडू आहेत कल्याण डोंबिवलीमधले, तर त्यांचाही सत्कार या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तर त्या ठिकाणी काही मंडळी, नामवंत मंडळी देखील त्या निमित्ताने या ठिकाणी येणार आहेत. आणि त्यानंतर मग की अंमली पदार्थांचा वापर करून महिलांची फसवणूक कशी केली जाते, त्यांचं आयुष्य कसे उद्ध्वस्त केलं जातं, त्या विषयावरती या ठिकाणी पोलिसांच्या वतीने मार्गदर्शन करणारे येणार आहेत. आणि गिरीश बने जे वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, जे पूर्वी अंमली पदार्थ विरोधी खात्यामध्ये कार्यरत होते, तर या ठिकाणी ते प्रोजेक्टर आणून या ठिकाणी त्या महिलांना दाखवणार आहेत की कशा प्रकारच्या महिलांची फसवणूक केली जाते आणि त्यांचं आयुष्य कसं उद्ध्वस्त केलं जातं. तर तोही या ठिकाणी एक कार्यक्रम आमचा या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर संतोष बैरागी म्हणून उमा हॉस्पिटलचे आहेत, ते येणार आहेत. कारण एखादी महिला फसली की ती मानसिक खच्चीकरण तिचं होतं, डिप्रेशनमध्ये जाते, त्यातून बाहेर कसं पडावं महिलांनी अनेक कारणं असतात डिप्रेशनमध्ये जाण्याची, त्यातून बाहेर कसं पडावं या विषयावरती ते संतोष बैरागी या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर मग हे सर्व चालू असताना महिलांचा जो कार्यक्रम आहे हळदी कुंकू समारंभ, तो हळदी कुंकू समारंभ देखील या ठिकाणी होणार आहे. आणि जवळजवळ त्या हळदी कुंकू समारंभामध्ये 200-300 महिला तरी या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्या कार्यक्रमाचा ते या ठिकाणी लाभ घेणार आहे.
असा भरगच्च कार्यक्रम आज आपलं प्रतिष्ठानच्या वतीनं कल्याण शहरामध्ये आयोजित केलेला आहे आणि त्याची इत्थंभूत माहिती दिलेली आहे. 156 वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे. काय शुभेच्छा द्याल थोडक्यात?
रक्तदान श्रेष्ठ दान, कारण रक्त एक असा घटक आहे जे काय दुकानात मिळत नाही, कारखान्यात मिळत नाही. ते मानव शरीर निर्मितच दान केल्याने एखादा जीव वाचू शकतो आणि एकदा रक्त दान केल्याने 3 जणांचे जीव वाचवण्याची आपल्याला संधी मिळते आणि त्यामुळे रक्तदान सगळ्यांनी करावे. आणि तरुण वर्गांना खास करून विनंती करेल की तुम्ही पिक्चर बघता, सिनेमाचं नाद ठेवता, मोबाईलचा नाद ठेवता किंवा फिरायचं नाद ठेवता, तसं रक्तदानाचा एक नाद निर्माण करा स्वतःमध्ये, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वर्षामध्ये कमीत कमी 4 लोकांना तरी जीव वाचवायचा प्रयत्न म्हणजे एक आनंद मिळेल आणि एक भाग्य लाभेल आणि त्यासाठी रक्तदान करावं. मी आत्तापर्यंत 156 वेळा रक्तदान केलं आहे आणि अनिल काकडे साहेबांनी इथं मला बोलवलं आणि त्यांच्या माध्यमातून बऱ्याच लोकांशी ओळख झाली. ते बऱ्याच वर्षापासून रक्तदान शिबिरं भरवत आलेत आणि त्यांचा म्हणजे काय म्हणतात सामाजिक क्षेत्रामध्ये उंच म्हणजे मोठं नाव आहे आणि त्यांना मला इकडे यायची संधी दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.